तेरा. London tower. इंग्लंडच्या इतिहास प्रसिद्ध लंडन टॉवरमध्ये असणाऱ्या शस्त्रागारामध्ये श्री शिवछत्रपतींनी ज्या वाघनखांनी अफजुल खानास मारले ती वाघनखे आहेत असा महाराष्ट्रात बोलावा असल्याने ती वाघनखे पाहण्यास मी फारच उत्सुक झालो होतो असे आपल्या वाचकांना वाटले. हिंदुस्थानच्या पारतंत्र्याची आतडी ज्या वाघनखाने उपसून बाहेर काढली व जी शिवछत्रपतींच्या करस्पर्शाने पवित्र झाली ती मराठी वाघाची वाघनखे लंडन टॉवरमध्ये पडलेली पाहावयास मी उत्सुक झालो असेन असे आपल्या वाचकांना वाटत असेल, परंतु मला ती उत्सुकता मुळीच वाटेना. श्रीकृष्णाच्या विश्वरूपाला पाहण्यास अर्जुनालाही दिव्यचक्षू दिलेले होते, तरी देखील त्याच्याच्याने त्या विश्वरूपाला पाहावेना. मग त्या वाघनखाकडे दृष्टी फेकण्यास माझ्या या गुलामगिरीच्या डोळ्यांना कशी छाती होणार? मला कंप भरू लागला. माझी गात्रे विगलित होऊ लागली. छत्रपतींच्या त्या वाघनखांना मी कसा पाहू? इतिहासाच्या वाचनाने मला अशी माहिती झालेली होती की त्या मराठी वाघाच्या नखांना गुलामगिरीच्या रक्ताची फार चटक लागलेली आहे. मग अशी माहिती असताना मी तिकडे जाण्यास कसा धजू? ज्याकरिता मी त्यांच्याकडे दबून पाहत असताना त्यांची अर्धसुप्त दृष्टी मजकडे गेली व माझ्या गुलामगिरीचा त्यांना वास आला, तर स्तंभ कडाडदिशी फोडून तो शिवनृहरी बाहेर येऊन गुलामगिरीचा वास कोठून येत आहे म्हणून गर्जना करणार नाही का? अफजुल खानाच्या आतड्यावर यथेच्छ ताव मारून शिवाजीची वाघनखे झोपी गेलेला बराच वेळ झालेला आहे. आता त्यांच्या उठण्याचा समय जवळ आलेला असल्याने या निद्रेमध्ये सर्व अन्न जिरून जाऊन त्यांची क्षुधा प्रदीप्त झालेली आहे. ती गुलामगिरीच्या रक्तात सटावलेली वाघनखे माझ्या मागे उड्या घेत येतील नि मला व माझ्या राजनिष्ठेला फाडफाडन भरभर मिटक्या देऊन घटघट त्या स्वहिता सुरगृतका पिणार नाहीत काय? अशा धास्तीत मी गर्क झालो असतानाच मला त्या वाघनखांचे ऐवजी टिपूची तरवार दिसली. त्या तरवारीच्या दर्शनाबरोबर एक विलक्षण संचार अंगात संचारू लागला व या गुलामगिरीत जगण्यापेक्षा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांनी मेलेलेच फार बरे असा माझा ग्रह होऊ लागला व मी त्या वाघनखांना पाहण्यास खरोखरच उत्सुक झालो. त्या चित्रवस्तूच्या दर्शनास जाण्यापूर्वी काहीतरी नजराणा न्यावा असे मला वाटू लागले, परंतु ज्यांना जो एकच नजराणा पाहिजे तो मला कोठून मिळेल? पारतंत्र्याचे रक्त. त्यांना नजराणा दाखल देण्यासाठी मी टिपूच्या तरवारीची करुणा भाकू लागलो, परंतु तिने मला जबाब दिला की टिपूची तरवार सज्ज आहे, पण टिपूचा हात कोठे आहे?
टिपूचा हात कोठे आहे हे ऐकतो ना ऐकतो तोच माझी दृष्टी त्या वाघनखावर गेली. परंतु छत्रपतींचे वाघनखात जी दिव्यता असेल असे वाटत होती ती दिव्यता त्यात नव्हती, म्हणून संशय येऊन मी जास्त जवळ गेलो तो मला आढळून आले की महाराजांच्या हातातील अस्सल वाघनखे नाहीत. त्या वाघनखांपाशी जी माहितीची चिठ्ठी होती तीत स्पष्ट लिहिले आहे. ती माहिती अशी आहे, वाघनखे or tiger's claw, weapon for concealment in the hand. It was similar instrument with which the famous Shivaji destroyed Afzal Khan, a Vijapur general, while entertaining him. These are from Mysore, used by robbers. यावरील अक्षरशः उतरून घेतलेल्या माहितीवरून श्री शिवाजी महाराजांची वाघनखे अशीच होती इतकाच उल्लेख केलेला आहे. तीच ही नव्हेत. पुढे तर स्पष्ट उल्लेख आहे की म्हैसूरमधून तिकडील दरोडेखोरांपाशी असलेली इकडे आणलेली आहेत. श्री शिवछत्रपतींची वाघनखे टॉवरमध्ये नाहीत. ती इतर कोठे आहेत हेही अजून नक्की बाहेर आलेले नाही. अशा रीतीने ज्याच्या दर्शनासाठी मी उत्सुक झालो होतो ती वाघनखे न दिसल्याने क्षणभर माझी निराशा झाली. परंतु लगेच मला थोडा तरी हुरूप वाटू लागला, कारण छत्रपतींची वाघनखे लंडनच्या टॉवरमध्ये बंदीत पडण्यापेक्षा ती मला न दिसतील तर काही वाईट नाही. ती मला दिसण्यासाठी लंडनला येण्यापेक्षा माझ्या आर्यभूमीला दिसण्यासाठी हिंदुस्थानातच असलेले बरी. वाघनखे प्रदर्शनासाठी नसतात. त्यांना पारतंत्र्याची पोटे फाडण्यासाठीच काय ती बाहेर काढणे इष्ट आहे. ज्यांना ती वाघनखे पाहण्याची उत्कंठा लागलेली असेल त्यांनी पारतंत्र्याची आतडी उपसण्यास तयार असले पाहिजे. त्यांनी त्यासाठी बद्धपरिकर व सज्ज खडग झाले पाहिजे. इतकी ज्याची तयारी असेल त्याला श्री छत्रपतींची वाघनखे सापडणे कठीण नाही. कारण प्रतापगडचे देवीला वरील सज्जतेचा अर्ज केल्यावर ती त्या देवीचे दरबारातून देवविण्यात येतात. बिहारी, चैत्र शुद्ध शके अठराशे एकोणतीस, दिनांक बावीस एप्रिल इसवी सन एकोणीसशे सात.